ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापुरात बेकायदेशीर दारू विक्री अड्ड्यांवर धाड, कुरुंदवाड पोलिसांची कारवाई, आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त. राजापूर तालुका शिरोळ येथील बेकायदेशीर दारू विक्री अड्ड्यांवर कुरुंदवाड पोलिसांनी धाड टाकून आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकावर गुन्हा दाखल केला आहे. राजापूर तालुका शिरोळ येथे कुरुंदवाड पोलीस स्टेशन नागेश केरीपाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अनुष्का हार्डवेअरच्या मागे उघड्यावर संशयित आरोपी संतोष श्रीकांत आवटी हा विनापरवाना बेकायदेशीररित्या रेट्रा संत्रा, Tango Punch, McDowell, Imperial Blue, Doctor Brandy यासह देशी विदेशी मद्य विक्री करत असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना समजल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान राजापूर येथे उघड्यावर दारू विक्री करत असल्याचे आढळल्यानंतर एकूण आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांची दारू जप्त करून संतोष आवटे यांना ताब्यात घेऊन कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व सागर खाडे यांचे सहकार्य लाभले. अधिक तपास police head constable Dnyaneshwar Sanap हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.